jath आणि पंढरपूर मंगळवेढा इकडे जाणारा हा रस्ता आहे. हे निगडी गाव आहे, निगडी गावातला हा रस्ता आहे. या रस्त्याची अवस्था तुम्ही बघू शकताय कशी आहे. हा रस्ता असा बऱ्याच दिवसापासून असाच रस्ता आहे. ते नेमकं कसं टेंडर देतंय, काय देतंय, त्याची चौकशी होते का? कारण इकडे एक टर्न आहे मोठा, त्या टर्न नंतर रस्ता इकडे असा आहे आणि इकडे सुद्धा एक मोठा टर्न आहे, त्याच्या पलीकडे गाव आहे. आता इथून पाणी जाते त्यामुळे रस्ता तसा असेल, पण 12ही महिने हा रस्ता तसाच असतो. इतकं निकृष्ट दर्जाचं जर काम होत असेल, हा रस्ता बघा तुम्ही, काय काय म्हणायचं याला. हाच आहे विकास, हाच विकास आहे. PWD खातं यांनी लक्ष द्यावं खरं तर. कॅमेरामॅन तिकडे दाखवा तुम्ही हा रस्ता तिथपर्यंत बघा कसा आहे बघा. हा रस्ता तिथपर्यंत अशाच अवस्थेतला रस्ता आहे. जिल्हा परिषद निवडणुका येतात, पंचायत समिती निवडणुका येतात, निवडणुका होऊन जातात, पण रस्ते मात्र जसे आज तसे आहे अशी त्या रस्त्यांची अवस्था आहे. या रस्त्याकडे कुठलाही नेता का बघत नाही किंवा PWD खातं तरी या रस्त्याकडे का बघत नसावं, हा प्रश्न आजही नागरिकांच्या मनात आहे. कारण हा रस्ता 12ही महिने या रस्त्यांची अवस्था ही सेम असते. रस्ता जरी झाला असला तरी सुद्धा याच्यावरती खड्डे नंतर महिन्या दोन महिन्यात खड्डे नंतर आहे अशा अशा स्थितीत राहतात. म्हणजे बघा काय नेमकं गौड बंगाल असेल.